सेलू शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या सेलू देवगाव फाटा दरम्यान एका अज्ञात वाहनाने दुचाकीला दिलेल्या धडकेत एका तरुणाचे जागीच निधन झाले, तर सोबत असलेला गंभीर जखमी तरुणास मंठा येथील रुग्णालयात दाखल कर केल्यानंतर पुढील उपचारार्थ जालना येथे रेफर करण्यात आले आहे. ही घटना मंगळवार सतरा डिसेंबर रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास सेलू देवगाव फाटा या राष्ट्रीय महामार्गावर देवगाव फाटा परिसरात घडली. जखमी आणि मृतदेह दोन्ही रस्त्याच्या मधोमध पडल्यामुळे बराच वेळ दोन्हीकडून वाहतूक बंद असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन वाहतूक सुरळीत करत एकास उपचारार्थ मंठा येथे तर मयतास शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. याबाबत समजलेली माहिती याप्रमाणे: सेलूहून दुचाकी क्रमांक एम एच एकवीस बी यू अठ्ठ्याण्णव बावीस या दुचाकीवरून अभिषेक रमेश तिवारी वय वीस वर्ष व मनदीप पांडे वय पंचवीस वर्ष, राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश हे दोघेजण राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी या रस्त्यावरून देवगाव फाटाकडे येत असताना देवगाव फाटा परिसरात एका पुलाजवळ समोरून भरधाव येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील अभिषेक तिवारी याचा जागीच मृत्यू झाला, तर पाठीमागे बसलेले मनदीप पांडे याच्या डोक्याला जबर मार लागल्याने कानावाटे रक्तस्राव होत असल्याने तो बेशुद्ध अवस्थेत पडला होता. दोन्ही तरुण रस्त्याच्या मधोमध पडल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूनी अनेक वाहने उभे राहिली. या घटनेची माहिती देवगाव फाटा महामार्ग पोलीस वाल्मिक चव्हाण, आशा सावंत, व्यंकटेश नरवडे, गणेश पालवे आदींना कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गंभीर जखमी मनदीप पांडे यास मंठा येथील शासकीय रुग्णालयात प्रथम उपचार करून पुढील उपचारार्थ जालना येथील रुग्णालयात दाखल केले, तर मयतास शवविच्छेदनासाठी मंठा येथील रुग्णालयात नेण्यात आले. दरम्यान चारठाणा पोलीस ठाण्याचे देवगाव फाटा बीटचे जमादार वसंत वाघमारे यांनी घटनास्थळी भेट देऊन दुचाकी ताब्यात घेतली आहे. या घटनेच्या संदर्भात मंठा येथे गुन्हा दाखल होत असून चारठाणा पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस हवालदार वसंत वाघमारे यांनी दिली आहे.